नमस्कार, Leena's Food Marathi मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी आषाढी एकादशी निमित्त स्पेशल खिचडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी 1 वाटी लहान आकाराचा साबुदाणा घेतलेला आहे. या साबुदाण्याचे नाव मोती साबुदाणा आहे. हा साबुदाणा भिजायला जास्त वेळ लागत नाही, लवकर भिजतो. साबुदाण्यामध्ये पाणी घालूया आणि स्वच्छ धुवून घेऊया. स्वच्छ धुवून झाल्यानंतर याच्यातील सर्व पाणी बाजूला काढून घेऊया. साबुदाण्यातील सर्व पाणी काढल्यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. सगळा साबुदाणा एकसारखा भिजावा म्हणून असा पसरून घेऊया. आता याच्यावर झाकण ठेवून 1 तास असंच बाजूला ठेवूया. 1 तास झालेला आहे. साबुदाणा किती छान उमललेला आहे. आता याच्यामध्ये 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट आणि चवीनुसार मीठ घालूया. शक्यतो खिचडी करण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कुटलेले कूट घालायचं आहे, त्यामुळे खिचडीला कूट कमी लागते. मिक्स करून घेऊया. मला शेंगदाण्याचे कूट कमी वाटत आहे म्हणून आणखीन 2 चमचे कूट घालत आहे आणि मिक्स करत आहे. आता आपण खिचडी करायला सुरुवात करूया. कढईमध्ये 1 चमचा तेल घालूया. साबुदाणा कढईला चिटकू नये म्हणून तेल असं पसरून घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये एक हिरवी मिरचीचे असे तुकडे करून घालूया. मिरची तेलामध्ये छान परतून घेऊया. मिरची तेलात परतून झालेली आहे. एक मध्यम आकाराचा बटाटा घेऊन त्याची साल काढून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाट्याच्या फोडी तेलामध्ये घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर बटाटे छान परतून घेऊया. 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर गॅसची आच कमी करूया. बटाटे शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया आणि हलवून घेऊया. पुन्हा बटाटा शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 2-3 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून हलवून घेऊया. काटे चमचा घेऊन बटाटा शिजला आहे का नाही ते पाहूयात. बटाटा शिजलेला आहे. याच्यामध्ये आता आपण साबुदाणा घालूया.
उलटण्याच्या साहाय्याने साबुदाणा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. साबुदाणा थोडा परतून झाल्यानंतर मला कूट आणखीन कमी वाटत आहे म्हणून आणखीन कूट घालत आहे, कारण कुटाशिवाय खिचडी अपूर्णच आहे. कूट मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून याला एक वाफ आणूया. 5 ते 7 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढून हलवून घेऊया. साबुदाणा शिजण्यासाठी याच्यावर पाण्याचा हपका मारूया आणि हलवून घेऊया. साबुदाणा चांगला उमलावा म्हणून याच्यावर परत झाकण ठेवूया. 5-7 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया, हलवून घेऊया. साबुदाणा शिजला आहे का नाही ते पाहूया. साबुदाणा शिजलेला आहे. साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. कधी कधी आपण साबुदाणा भिजत घालायचा विसरतो तेव्हा अशी मोती साबुदाण्याची खिचडी पटकन तयार होते. अशी खिचडी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लीनाज फूड मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.